विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी 1 ते 15 सप्टेंबर अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सुरू करूया. भारतीय तटरक्षक दलाने लॉन्च केलेल्या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या प्रदूषण नियंत्रण जहाजाचे नाव काय आहे? तर समुद्र प्रताप हे त्याचे नाव आहे. नेक्स्ट, रुबीना फ्रान्सिस यांनी पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये कोणते पदक पटकावले आहे? तर कांस्य पदक पटकावलेले आहे. नेक्स्ट, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक 2024मध्ये रौप्य पदक पटकावणारे निषाद कुमार हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर उंच उडी या खेळाशी संबंधित आहेत निषाद कुमार हे. नेक्स्ट, CAA अंतर्गत भारतीय नागरिकत्व मिळवणारे गोव्यातील पहिले व्यक्ती कोण बनले आहेत? तर ख्रिश्चन जोसेफ परेरा हे बनलेले आहे. नेक्स्ट, केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांसाठी कोणती योजना जाहीर केली आहे? तर डिजिटल कृषी मिशन ही योजना जाहीर केलेली आहे केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांसाठी. नेक्स्ट, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने सुमित अंतिलने कोणते पदक जिंकले? तर सुवर्ण पदक जिंकलेले आहे. नेक्स्ट, सलग 2 पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारा सुमित अंतिल कितवा भारतीय भालाफेकपटू ठरला आहे? तर पहिला भारतीय भालाफेकपटू ठरलेला आहे. नेक्स्ट, पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या निषाद कुमारने कोणते पदक जिंकले आहे? तर रौप्य पदक जिंकलेले आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय ई-गव्हर्नर परिषद 2024 कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर मुंबई येथे आलेली आहे. नेक्स्ट, केंद्र सरकारने मनमाड ते इंदूर या नवीन किती किलोमीटर रेल्वे प्रकल्पाला मंजुरी दिली आहे? तर 309 किलोमीटर रेल्वे प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. नेक्स्ट, ब्रुनेई देशाला भेट देणारे भारताचे पहिले पंतप्रधान कोण ठरले आहेत? तर नरेंद्र मोदी ठरलेले आहेत. नेक्स्ट, अमरावती येथे सुरू होत असलेल्या भाषा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची निवड करण्यात आली? तर डॉक्टर अविनाश औलगावकर यांची ठरलेली आहे, करण्यात आली आहे. नेक्स्ट, कोणत्या देशातील 2 वर्षाखालील मुलांना मोबाईल TV पाहण्यास बंदी घालण्यात आली आहे? तर स्वीडन या देशातील मुलांना TV पाहण्यास बंदी घालण्यात आलेली आहे 2 वर्षाखालील मुलांना. नेक्स्ट, केंद्र सरकारने कितव्या विधी आयोगाची स्थापना केली आहे? तर केंद्र सरकारने 23व्या विधी आयोगाची स्थापना केलेली आहे.
नेक्स्ट, कोणत्या राज्याने डेंग्यूला महामारी घोषित केली आहे? तर कर्नाटक या राज्याने डेंग्यूला महामारी घोषित केलेले आहे. नेक्स्ट, वरुण अभ्यास 2024 नौदल सराव कोणत्या दोन देशात आयोजित करण्यात येत आहे? तर भारत आणि फ्रान्स या दोन देशामध्ये आयोजित करण्यात येत आहे. नेक्स्ट, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या नित्या श्री सिवनने कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक जिंकलेले आहे. नेक्स्ट, कोणत्या राज्याच्या विधानसभेत बलात्कार विरोधी विधेयक मंजूर करण्यात आले आहे? तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे. नेक्स्ट, क्रिकेट जगतात कोणता खेळाडू देशात सर्वाधिक आयकर भरणारा खेळाडू बनला आहे? तर विराट कोहली बनलेला आहे. नेक्स्ट, 2024मध्ये देशात सर्वात जास्त आयकर भरणारा सेलिब्रिटी कोण ठरला आहे? तर शाहरुख खान हे ठरलेला आहे. नेक्स्ट, यंदाची मिस युनिव्हर्स स्पर्धा कोठे होणार आहे? तर मेक्सिको येथे होणार आहे मिस युनिव्हर्स स्पर्धा. नेक्स्ट, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या धर्मवीरने कोणत्या खेळात सुवर्णपदक जिंकले? तर क्लब थ्रो या खेळात सुवर्णपदक जिंकलेले आहे. नेक्स्ट, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचा प्रणव सुरमा यांनी कोणते पदक पटकावले आहे? तर रौप्य पदक पटकावलेले आहे प्रणव सुरमा यांनी. नेक्स्ट, महाराष्ट्रातील कर्जत येथील चित्रकार पराग बोरसे याला कोणत्या देशाचा फ्लोरा बी गुफिनी पुरस्कार जाहीर झाला? तर अमेरिकाला जाहीर झालेला आहे. नेक्स्ट, पहिल्या सोलार आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर आपल्या भारत देशामध्ये करण्यात येत आहे. नेक्स्ट, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशभरातील किती शिक्षकांचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे? तर एकूण 82 शिक्षकांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलेला आहे. उत्तर प्रदेश सरकारद्वारा कोणत्या ठिकाणी वैदिक 3D संग्रहालय उघडण्यात येणार आहे? तर वाराणसी येथे उघडण्यात येणार आहे. नेक्स्ट, ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिखर संमेलन 2024 कुठे आयोजित करण्यात येत आहे? तर हैदराबाद येथे आयोजित करण्यात येत आहे. नेक्स्ट, फुटबॉल इतिहासात 900 गोल पूर्ण करणारा इतिहासातील पहिला खेळाडू कोण बनला आहे? तर क्रिस्टियानो रोनाल्डो हा बनलेला आहे. नेक्स्ट, जागतिक मूकबधीर नेमबाजी स्पर्धेत कोणत्या भारतीय खेळाडूने 3 सुवर्णपदक जिंकले आहे? तर धनुष श्रीकांत यांनी 3 सुवर्णपदक जिंकलेले आहे. नेक्स्ट, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी किती पदके जिंकली आहेत? तर एकूण 29 पदके जिंकलेले आहे. नेक्स्ट, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी सुवर्णपदके किती जिंकली आहेत? तर 7 पदके जिंकलेली आहेत. नेक्स्ट, US open 2024चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर अरिना सबालेंका यांनी पटकावले आहे. नेक्स्ट, मुलांवरील अत्याचार रोखण्यासाठी कोणते अभियान सुरू करण्यात आले आहे? तर सक्षम बालक अभियान सुरू करण्यात आलेले आहे मुलांवरील अत्याचार रोखण्यासाठी. नेक्स्ट, इंग्लिश चॅनेल पाहून ओलांडणारे सर्वात वृद्ध भारतीय कोण बनले आहेत? तर सिद्धार्थ अग्रवाल हे बनलेले आहेत. नेक्स्ट, केंद्र सरकारने 23वा कायदा आयोग स्थापन केला असून या आयोगाचा कार्यकाळ किती वर्षाचा आहे? तर या आयोगाचा कार्यकाल हा 3 वर्षाचा आहे. नेक्स्ट, ऑलिम्पिक कौन्सिल ऑफ आशियाचे पहिले भारतीय अध्यक्ष कोण बनले आहेत? तर रणधीर सिंग हे बनलेले आहेत. नेक्स्ट, 15 सप्टेंबर रोजी देशात किती नवीन वंदे भारत ट्रेन येणार आहेत? तर 10 ट्रेन येणार आहेत. नेक्स्ट, अरुण गोयल यांची कोणत्या देशाचे भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली? तर क्रोएशिया या देशाचे भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झालेली आहे अरुण गोयल यांची. नेक्स्ट, केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने कोणत्या राज्याच्या संयुक्त भागीदारीमध्ये जनसंचय जन भागीदारी उपक्रम ही संयुक्त योजना सुरू केली आहे? तर गुजरात. नेक्स्ट, वकिलांना पेन्शन देणारे पहिले राज्य कोणते ठरले? तर झारखंड हे वकिलांना पेन्शन देणारे पहिले राज्य ठरलेले आहे. नेक्स्ट, स्वच्छ वायू सर्वेक्षण 2024नुसार 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या गटात महाराष्ट्राच्या अमरावती शहराने कितवा क्रमांक पटकावला? तर दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. नेक्स्ट, आरोग्य आणि जीवन विमा हप्त्यासाठी GST दर निश्चित करण्यासाठी कोणाच्या नेतृत्वाखाली मंत्रिगटाची स्थापना करण्यात आली? तर सम्राट चौधरी यांच्या मंत्रिगटाची स्थापना करण्यात आलेली आहे. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या देशाने सर्वाधिक 220 पदके जिंकली आहेत? तर चीन या देशाने सर्वाधिक 220 पदके जिंकलेली आहेत.
ऊर्जा सहकार्य वाढवण्यासाठी भारत आणि UAEमध्ये किती करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या? तर एकूण 4 करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आलेल्या आहेत. नेक्स्ट, भारत आणि अमेरिकेचा संयुक्त लष्करी सराव युद्ध अभ्यास 2024 9 ते 22 सप्टेंबर दरम्यान कुठे पार पडला आहे? तर राजस्थान येथे पार पडलेला आहे. नेक्स्ट, देशाच्या वित्त सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर तुहिनकांत पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, तुहिनकांत पांडे यांनी देशाच्या कोणत्या मंत्रालयाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर वित्त मंत्रालयाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, सेमिकॉन 2024 परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर ग्रेटर नोएडा येथे आयोजित करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, मध्य प्रदेश सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली पॅरिसियम आयोगाची स्थापना केली आहे? तर मनोज श्रीवास्तव यांच्या अध्यक्षतेखाली स्थापना केलेली आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय वन शहीद दिवस कधी साजरा केला जातो? तर 11 सप्टेंबरला हा दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट, पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केली आहे? तर श्री विजयपुरम हे नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.